आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीत सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस खोपोली शहराच्या वतीनं 2 लाखाची दहीहंडी, सिनेतारिकांची हजेरी, खोपोलीकरांसाठी लकी ड्रॉ, बक्षिसांची खैरात. सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस खोपोली शहर यांच्या वतीनं दहीहंडीचं आयोजन केलं आहे. 2,22,000ची मोठी दहीहंडी कर्जत खालापूर मतदारसंघातील मोठी हंडी आहे. या ठिकाणी सिने तारिकांची हजेरी लावणार असून दहीहंडी सोहळा पाहण्यासाठी येणाऱ्या महिलांसाठी लकी ड्रॉ कुपनच्या माध्यमातून नथ आदी वस्तूंची खैरात केली जाणार असल्याची माहिती आयोजक रवी घारे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
सुधाकर घारे फाउंडेशन आयोजित व खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आयोजित वर्ष तिसरे दहीहंडी उत्सव हा जन्माष्टमीचा सोहळा. सुधाकर घारेंचा कार्यक्रम म्हटल्यावर उत्साह हा सगळ्यांना बघण्यासारखा असतो. त्या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना सुधाकर घारे फाउंडेशनने प्रत्येक जी दरवर्षीप्रमाणे जी काळजी घेतली जाते ती काळजी आणि ह्या कर्जत खालापूरमधील सर्वात मोठी दहीहंडी 2,22,222ची दहीहंडी असणार आहे. चेंबूर, मुंबई, ठाणे, दादर आणि तिकडनं जे पथक आहेत त्यांनी जवळजवळ 50 पथकांनी आम्हाला फोन केलेले आहेत, पण आत्ता आपण एक 25 पथकांचं फायनल केलेलं आहे त्यांना की तुम्ही या, म्हणजे येऊन परत त्यांना जाऊ नये म्हणून. आणि ह्या दहीहंडी फोडण्याचा मान हा स्थानिक खोपोलीकरांनाच मिळणार आहे पथकांना, त्या पथकांनीच ही दहीहंडी फोडणार आहे. त्याप्रमाणे नियोजन म्हणाल तर नियोजन अगदी वाखणण्याजोगे आमचं नियोजन असतं सुधाकर घारे फाउंडेशनचं. ज्या दहीहंडीला आपल्या हे सगळ्यात पहिलं म्हणजे सेफ्टी बेल्ट, हा सेफ्टी बेल्टचा आपण दरवर्षीप्रमाणे उपयोग करतो. दहीहंडी कुठल्याही पथकांना, दहीहंडी गोविंदाला कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये यासाठी दहीहंडीचा पहिला सेफ्टी बेल्ट आपल्याकडे असणार आहे. त्याप्रमाणे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था आपल्याकडे इथे आहे आणि येणाऱ्या सर्व पथकांचं या इथे स्वागत हे जल्लोषात होणार आहे. इथे चांगला राजा आदेकर म्हणून एक प्रस्तुत मोठा ऑर्केस्ट्रा की जो गाजलेला ऑर्केस्ट्रा आहे, त्या ऑर्केस्ट्राचं इथे खोपोलीकरांना मनोरंजन होणार आहे. दोन शरीर
युवकांना प्लॅटफॉर्मसाठी सुधाकर भाऊ हे नेहमी प्रयत्नशील असतात. या कार्यक्रमासाठी आपण प्रेक्षकांसाठी खूप सारे बक्षीस लावलेले आहेत, लकी ड्रॉ लावलेले आहेत. प्रत्येक सलामीला आपण 7 थर जो सलामी देईल त्यासाठी आपण 15,000 ठेवलेत, 6 थरसाठी आपण 11,000 ठेवलेत. तसेच प्रेक्षकांसाठी मनोरंजनासाठी आपण सेलिब्रिटी बोलवलेले आहेत. अशा प्रकारे आपलं दहीहंडी उत्सव हा साजरा होतो आणि हा
केटीएस मंडळाच्या जनता विद्यालयाच्या पंत पाटणकर मैदानावर सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस खोपोली शहर यांच्या वतीनं दहीहंडीचं आयोजन केलं आहे. भव्यदिव्य मैदानावर दहीहंडी उत्सव साजरा करण्यासाठी कार्यकर्ते चांगलेच कामाला लागलेत. तरुणांनी दहीहंडी उत्साहात पुढाकार घेतला असून सुधाकर घारे फाऊंडेशन आणि राष्ट्रवादी काँग्रेस खोपोली शहर कौतुक करत खोपोलीकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन युवक शहर अध्यक्ष अल्पेश थरकुटे, युवा नेते प्रशांत शेंडे यांनी केली आहे. शहर अध्यक्ष मनीष यादव, जगदीश देशमुख, रमेश जाधव, सचिन मसूरकर, प्रशांत जगे, भास्कर लांडगे यांनीही खोपोलीकरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.
सुधाकर भाऊ घारे फाऊंडेशन तसेच खोपोली शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित दहीहंडी उत्सव 2025. या दहीहंडीच्या उत्सवाचं आम्ही नियोजन करताना सगळ्या दहीहंडी पथकांना आम्ही स्वतःहून संपर्क करून त्यांनी आमच्याकडे नंबर दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही 30 ते 35 पथक दहीहंडीचे येणार, पुरुष येणार आहेत आणि महिलांचे 4 ते 5 महिलांचे पथक येणार आहेत. आणि आपण नियोजन करताना 7 थराला 15,000 पुरुषांसाठी आणि 11 थराला, 6 थराला 11,000 आणि महिलांसाठी 6 थराला
आम्ही ह्या मोठ्या उत्साहाने हा प्रोग्राम करत असतो सुधाकर भाऊ घारे फाउंडेशन मार्फत. आणि युवकांना, मुख्य करून युवकांना हा जो जन्माष्टमीचा गोपाळकाळा आहे ना, हा उत्साह देणारा सण आहे. आम्ही सगळे युवक आता सगळे एकत्र येऊन ही पूर्वतयारी करतो आहे. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांचा 7 थर जी जे लावणार, अनेक पथक येणार, त्यांना 15,000 रुपये, 7 थराला 11,000 रुपये. तसेच खोपोलीसाठी एक मस्त मेजवानी आहे, संध्याकाळची मेजवानी अशी राहील. सेलिब्रिटीज बोलवले आहेत आम्ही, डान्स, मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत आणि सर्वांना आमचे भाऊ इथं सगळं मार्गदर्शन करणार आहेत. आणि युवकांना हा आमचा एक प्रकारे ही मोठी फेस्टिवल आहे, हा दहीहंडी फेस्टिवल आम्ही जोरात.